Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी योजना, मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे आणि सर्वांना आनंदाची बातमी आहे. ज्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहे या सर्वांना पहिला हप्ता जो आहे हा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला जाहीर म्हणजे जमा होणार आहे. याकरिता ही आनंदाची बातमी आहे. कालच मंत्रालयीन जे कॅबिनेट बैठक आहे या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनाची ही सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून सर्व ज्या राज्यातील ज्या काही महिला आहेत या राज्यातील महिला यांचा डीबीटीचा जे काही संपूर्ण पहिला हप्ता जो आहे हा पहिला हप्ता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सानिध्यात हा राज्य लेवलला पूर्ण होणार आहे, पार पडणार आहे. सोबतच ज्या जिल्ह्यातील जे काही पालकमंत्री आहेत ह्या प्रत्येक पालकमंत्री आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहून ही योजना वितरित करणार आहेत आणि ही योजना डीबीटीच्या माध्यमातून सर्व महिलांना येणार आहे. यामध्ये आता या संपूर्ण अकरा कोटीचा जे आपला राज्याची लोकसंख्या आहे त्यातील दोन कोटी महिलांना सतरा ऑगस्ट पर्यंत लाभ मिळणार आहे. त्यात एक लाख साठ म्हणजे एक कोटी साठ लाख महिलांचं फॉर्म जे आहेत हे फॉर्म भरलेले आहेत. त्यापैकी एक लाख सत्ता म्हणजे एक कोटी सत्तावीस लाख जे आहे एक कोटी सत्तावीस लाख महिलांना याचा लाभ हे सतरा तारखेला मिळेल. त्यात हा जो टक्का आहे म्हणजे हा जो आकडा आहे हा एक लाख साठ एक कोटी साठ लाखापर्यंत जाणार आहे. त्याकरता जो ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यात एक कोटी सत्तावीस लाख हे फॉर्म अप्रूव्ह झाले आहे आणि त्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. याकरिता जे मंत्रालयीन संपूर्ण जी बाब आहे पूर्ण हे केलेली आहे आणि त्याच्यात संपूर्ण विचार करून ही योजना राबवण्यात येत आहे आणि प्रत्येक महिलाला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्या सर्व महिलांना सतरा तारखेला नक्कीच पहिला हप्ता वितरित होणार आहे. याकरिता हा व्हिडिओ होता आणि आनंदाची वार्ता सुद्धा होती. हा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.